हरतालिका व्रत्तकथा. एका राज्यात एक देवराजा नावाचा ब्राह्मण राहत होता, ज्याने आजपर्यंत कधीच महादेवाच्या मंदिराची एकही पायरी चढली नव्हती, ज्याने आजवर कधीच कुठल्याच देवाची पूजा केली नव्हती. जर एखादी व्यक्ती ब्राह्मणाच्या घरात जन्म घेत असेल आणि तो पूजापाठ करत नसेल तर त्याचे ब्राह्मण होण्याचा काहीच अर्थ नव्हता. देवराजाने ब्राह्मणाच्या घरात जन्म घेतला असला तरी तो ब्राह्मण कर्म कधीच करू शकला नाही. नगरातील लोकांची फसवणूक करून लबाडीने त्यांच्याकडील धन लुटणे, चोरी करणे आणि त्या पैशातून मद्यपान करणे, त्यासोबतच कोठ्यावर जाणे हे त्याचे प्रमुख कर्म होते. दिवस निघून जाऊ लागले. आपली पत्नी आणि मुलांचे पालनपोषण तो याच पैशातून आरामात करत होता. अशातच त्याच्याकडून एक घोर पाप झाले. एक परस्त्रीची संगत त्याला लाभली. मित्रांनो, जर जमलेच तर या दोन गोष्टींपासून दूर राहा. पहिले म्हणजे परस्त्री आणि दुसरे म्हणजे परधन. परस्त्री आणि परधन हे मनुष्याला कधी बर्बाद करून टाकते हे त्याला सुद्धा कळत नाही. जर एखाद्या स्त्रीकडे आपण चुकीच्या नजरेने पाहत असेल किंवा तिच्याबद्दल आपण मनात चुकीचे विचार आणत असेल तर आपले जीवन नाश होण्यास वेळ लागत नाही. देवराजाच्या आयुष्यातील ही सर्वात मोठी चूक होती. एके दिवशी देवराजा तलावाकाठी आंघोळ करत असताना तिथून जाणाऱ्या एका वैश्यावर त्याची नजर पडली. तिला पाहून देवराजा खूप मोहित झाला आणि तिच्या मागे मागे तो वैशालयापर्यंत पोहोचला. वैशालाही माहीत होते की देवराजा तिच्या मागे येत आहे, कारण ती सुद्धा त्याच्यावर मोहित झाली होती. त्यानंतर दोघांनी एकत्र राहण्याचा निर्णय घेतला आणि देवराजा आपली पत्नी आणि दोन लहान मुलांना सोडून त्या वैश्यासोबत राहू लागला. ज्या पुरुषाने देवळाची एक पायरी चढली नाही, सतत याची टोपी त्याला, त्याची टोपी याला करत असणाऱ्या देवराजाला पत्नी आणि मुलांचा अर्थ काय समजणार? कालांतराने दिवस निघून जाऊ लागले. इकडे देवराजाची पत्नी काबाडकष्ट करून आपल्या मुलांचा सांभाळ करत होती, तर तिकडे देवराजा वैश्याच्या जीवावर त्याचे आयुष्य आरामात जगत होता. हळूहळू त्याची मुलं मोठी होऊ लागली. मग एके दिवशी देवराज ज्या स्त्रीसाठी वेडा झाला होता, जिच्यासाठी आपले घरदार सोडून आला होता, त्या स्त्रीने देवराजाला सांगितले की मला आपल्या राज्याच्या राणीच्या गळ्यातील हार पाहिजे. यावर देवराजाने एक योजना बनवली आणि नगराच्या विशालकाय राजमहालात वेशभूषा बदलून प्रवेश केला. रात्रीच्या वेळी पहारेकऱ्यांची नजर चुकवत चुकवत तो ज्या ठिकाणी राणीचे कपडे आणि दागिने असायचे त्या खोलीजवळ पोहोचला. खोलीत प्रवेश केल्यावर तो इकडे तिकडे राणीचा हार शोधू लागला. त्या खोलीत राणीच्या कपड्यांसह असंख्य मौल्यवान दागदागिने, विविध सोन्या चांदीचे आभूषणे होते. शेवटी त्याची नजर त्या मौल्यवान हिरे जडित राणीच्या नेकलेस हारवर गेली. मग त्याने थोडासाही विलंब न करता हार पटकन आपल्या पिशवीत टाकला आणि तिथून चोर पावलाने शिपायाची नजर चुकवत राजमहालाच्या बाहेर पडला. दुसऱ्या दिवशी जेव्हा राणीने तिच्या हाराची अनुपस्थिती पाहिली तेव्हा राजमहालात एकच गोंधळ माजला. राजाला जेव्हा ही बातमी कळते की राणीचा हार चोरी झाला आहे तेव्हा तो प्रचंड क्रोधित होतो आणि आपल्या शिपायांना आदेश देतो की लवकरात लवकर त्या चोराला राणीच्या हारासह माझ्यासमोर हजर करा. राजाचा हुकूम मिळताच सैनिक राज्यातील प्रत्येक घराची झडती घेऊ लागतात. जेव्हा देवराजा कळते की राजाचे सैनिक राज्यातील प्रत्येक घराचे तलाशी घेत आहे, तेव्हा तो त्या वैश्याच्या घरातून भयभीत होऊन पळ काढतो आणि पळता पळता तो सैनिकांपासून लपण्यासाठी एका मंदिरात घुसतो. ज्या मंदिरात त्याने ब्राह्मण असूनही आजवर एकदाही पाऊल ठेवले नव्हते, ते मंदिर भगवान शंकराचे होते. तिथे गेल्यावर त्याने पाहिले की काही ब्राह्मण भगवान महादेवाची पूजापाठ करण्यात व्यस्त होते. काही वेळाने त्यांनी आपल्या झोळीतून एक शिव महापुराण ग्रंथ काढला आणि त्यांनी त्यातील हरतालिकेची कथा वाचायला सुरुवात केली. पण देवराजाचे लक्ष त्या कथेकडे नव्हते. त्याच्या मनात फक्त हेच विचार चालू होते की जर सैनिकांनी मला पकडले तर राजा मला मृत्यूदंड देईल. भयभीत झालेला देवराज तापाने फणफणू लागला. मग इच्छा नसतानाही तो ती कथा ऐकू लागला, कारण त्याला माहीत होते की आपण मंदिराच्या बाहेर पडलो तर राजाचे सैनिक आपल्याला बंदिस्त करून राजासमोर हजर करतील आणि राजा मला मृत्यूदंड देईल. ब्राह्मण कथा वाचायला सुरुवात करतात. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला या दिवशी विवाहित स्त्रिया पतीच्या दीर्घायुष्यासाठी उपवास करतात. सर्वात आधी हा उपवास माता पार्वतीने भगवान महादेवासाठी केला होता. माता गौरीने पार्वतीच्या रूपात हिमालयातील राजा हिमालयाच्या राजघराण्यात जन्म घेतला होता. राजा हिमालय म्हणजेच हिमाचल पर्वताचे अधिपती होते. गौरीचा संदर्भ माता पार्वतीशी आहे, ज्या महादेवाच्या पत्नी आणि हिंदू धर्मातील प्रमुख देवी आहेत. देवी पार्वती राजा हिमालय आणि राणी मैनावती यांची पुत्री होती. तिच्या बालपणातच तिच्या सुंदरतेमुळे आणि गुणधर्मामुळे तिच्या विवाहासाठी अनेक राजे महाराजांचे प्रस्ताव आले होते, पण पार्वतीला भगवान शिवाशीच विवाह करायचा होता. माता पार्वतीला अनेक नावांनी ओळखले जाते, ज्यामध्ये गौरी हे नाव देखील समाविष्ट आहे, जे त्याच्या शुभ्रता, पतिव्रता आणि सौंदर्याचे प्रतीक आहे. लहानपणापासूनच माता पार्वतीला भगवान महादेवांना आपले वर म्हणून मिळवण्याची इच्छा होती. त्यासाठी माता पार्वतीने 12 वर्ष उपवास करून कठोर तपश्चर्या केली. हे सर्व पाहून त्यांचे वडील खूप दुःखी होत होते. एके दिवशी नारद मुनी त्यांच्या वडिलांकडे आले आणि त्यांना म्हणाले की, हे हिमालय राजा, पार्वतीच्या कठोर तपश्चर्यावर भगवान विष्णू प्रसन्न झाले आहेत आणि त्यांना तुमच्या मुलीसोबत विवाह करण्याची इच्छा आहे. नारद मुनींचे म्हणणे ऐकून राजा हिमालय खूप खुश झाले. मित्रांनो, नारद मुनींचा स्वभाव आपणा सर्वांना माहीतच असेल, त्यामुळे वेगळं सांगण्याची काही गरज नाही. नारदजींचे असे अनेक उदाहरणे आहेत. नारदजींच्या उपदेशाने कोणाचे घर बसले आहे असे आजपर्यंत कुठलेच पुरावे मिळाले नाहीत. नारदजींनी राजा दक्षाच्या पुत्रांना उपदेश केला, ते सुद्धा वैरागी बनले, आपल्या संसारापासून विरक्त झाले. तसेच नारदजींनी राजा चित्रकेतला उपदेश केला तेव्हा नारदजींचे ऐकून राजा चित्रकेतचा संसार उद्ध्वस्त झाला.
आणि त्याच्यावर वाईट परिस्थिती ओढावली गेली. म्हणजेच नारदजी जिथे जिथे सल्ले द्यायला गेले तिथे समोरच्याला वाईट परिस्थितीला सामोरे जावे लागले. नारदजी वरतून साधूसारखे दिसायचे, मात्र आतून ते कपटी मनाचे होते. त्यांच्यावर विश्वास ठेवणे फार कठीण होते. त्यानंतर नारद मुनी तिथून भगवान विष्णूकडे गेले आणि त्यांना सांगितले की राजा हिमालय यांना त्यांच्या मुलीचा विवाह तुमच्यासोबत करायचा आहे. यावर भगवान विष्णूही आपली सहमती दर्शवली. त्यानंतर नारदजी माता पार्वतीकडे गेले आणि पार्वतीला सांगितले की तुमच्या वडिलांनी तुमचा विवाह भगवान विष्णूसोबत निश्चित केला आहे. हे ऐकून पार्वती खूप निराश झाली. मग पार्वतीने आपल्या मैत्रिणींना सांगितले की मी हा उपवास आणि ही तपश्चर्या फक्त महादेवांना माझे वर म्हणून मिळवण्यासाठी करत आहे. जर माझ्या वडिलांनी माझा विवाह माझ्या इच्छेविरुद्ध केला तर मी स्वतःचे प्राणत्याग करेल. आपली जिवलग मैत्रीण पार्वतीचा विवाह तिच्या इच्छेविरुद्ध होत असल्याचे ऐकून तिच्या मैत्रिणी तिला हिमालयातील एका घनदाट जंगलातील गुहेत घेऊन गेल्या. त्यानंतर माता पार्वती तिथेच राहून महादेवासाठी आणखीन कठोर तपश्चर्या करू लागली, ज्यासाठी त्यांनी गंगा नदीतील वाळू काढून त्यापासून गुहेत एक शिवलिंग पिंडाची स्थापना केली. योगायोगाने त्यावेळेस भाद्रपद महिन्यातील शुक्ल तृतीयेचा तो दिवस होता. त्या दिवशी माता पार्वतीने उपवास पकडून रात्री जागरण करून महादेवाचे जप केले होते. या कठोर तपश्चर्येमुळे भगवान महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी माता पार्वतीला तिची इच्छा विचारली असता तेव्हा माता पार्वतीने त्यांना सांगितले की मी 12 वर्षापासून तुमची तपश्चर्या करत आहे, जेणेकरून मी तुमच्यासोबत विवाह करू शकेल. हे ऐकून आधी महादेव तर अचंबित झाले. मग त्यांनी 12 वर्षे कठोर तपश्चर्या केलेल्या पार्वतीला तिची इच्छा पूर्ण करण्यासाठी तथास्तु म्हणत वरदान दिले. महादेवाने पार्वतीच्या तपश्चर्याचा आदर करत तिचा विवाह प्रस्ताव स्वीकार केला आणि त्यांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर ते कैलास पर्वतावर निघून गेले. दुसऱ्या दिवशी आपल्या मैत्रिणींसोबत माता पार्वतीने उपवासाच्या कालावधीच्या समाप्तीनंतर अन्न ग्रहण केले. हा क्षण उपवासाच्या समाप्तीचा पवित्र आणि शुभ क्षण मानला जातो. त्यानंतर माता पार्वतीने पूजेसाठी जे काही साहित्य वापरले होते, फळ, फूल, वेगवेगळ्या फळझाडांची पानं, श्रीफळ हे गंगा नदीत विसर्जित केले. तर तिकडे राजा हिमालय आपली मुलगी घर सोडून गेल्यामुळे व्याकुळ झाले होते. त्यांना असेही वाटत होते की एखाद्या दानवाने माझ्या मुलीचे हरण तर केले नसेल ना. आपला राजा चिंतेत असलेले पाहून मंत्रीगण राजाला विचारतात, महाराज, आपल्या चिंतेचे कारण आम्हाला समजू शकेल का? मग राजा हिमालय आपल्या सर्व सेनापतींना सांगतात की नारदजींना मी वचन दिले आहे की आपल्या पार्वतीचा विवाह भगवान विष्णूंसोबत लावून देईल, पण पार्वती घर सोडून गेली आहे. कदाचित तिथे एखाद्या राक्षसाने अपहरणही केले असू शकेल. हे ऐकून मंत्रीगण राजाला आश्वासन देतात की दिवस मावळायच्या आत आम्ही पार्वतीला शोधून काढू. सर्व सेनापती सैनिकांना पार्वतीला शोधण्याचे आदेश देतात.
त्यासोबतच राजाच्या सांगण्यावरून त्यांचे सैनिक राज्यात दवंडी देतात की जो कोणी राजाच्या मुलीबद्दल माहिती देईल त्याला 1000 सुवर्णमुद्रा देण्यात येईल. तसे पण राज्यातील प्रजा राजकुमारी पार्वतीवर प्रचंड प्रेम करत होती आणि तिच्या सौंदर्य व गुणामुळे ती सर्वांची लाडकी होती. सर्व सैनिक, मंत्री आणि प्रजाजन पार्वतीचा शोध घेत होते, परंतु कुठेच तिचा मागमूस लागत नव्हता. शेवटी राजा हिमालयाने स्वतः सैनिकांसोबत जाऊन आपली मुलगी पार्वतीला शोधण्याचे ठरवले. मग एका तुकडीसोबत राजाने हिमालयातील घनदाट जंगलांमध्ये पार्वतीची शोध मोहीम सुरू केली. अशाच एका घनदाट जंगलात ते शोध घेत असताना त्या जंगलात त्यांना एक गंगा नदीच्या काठी एक मोठा वटवृक्ष दिसला, ज्यांच्याबद्दल राज्यातील लोकांमध्ये एक कथा प्रसिद्ध होती. असं म्हटलं जात होतं की तो वटवृक्ष जादुई होता आणि त्यांच्या मुळाखाली एक गुप्त गुहा होती. मग राजा आणि त्यांचे सहकारी त्या भल्या मोठ्या वटवृक्षाजवळ आले. त्यांनी पाहिले की वटवृक्षाच्या मुळाखाली एक लहानशी दरवाजासारखी रचना आहे. राजाच्या सेनापतींनी त्वरित आपल्या तलवारीने तो दरवाजा उघडला आणि सर्वांनी त्या गुहेत प्रवेश केला. गुहेत आत जाताच त्यांनी एक आश्चर्यकारक दृश्य पाहिले. माता पार्वती त्या गुहेत देवाधिदेव महादेवांचे जप करत होती. राजा हिमालय पार्वतीला मिठी मारून खूप रडतात. मग पार्वतीने आपल्या वडिलांना घर सोडण्याचे कारण सांगितले की तुम्ही माझा विवाह माझ्या इच्छेविरुद्ध करत होते, त्यामुळे मी राजमहल सोडून या घनदाट जंगलात आले. त्यानंतर पार्वतीने भगवान महादेवासोबत विवाह करण्याचा संकल्प आणि महादेवाकडून मिळालेल्या वरदानाबाबत आपल्या वडिलांना सांगितले. यावर तिच्या वडिलांनी तिला वचन दिले की जर असे असेल तर मी तुझा विवाह महादेवांसोबतच करून देईल. मग पार्वती आपल्या वडिलांसोबत राजमहालात पुन्हा आली. त्यानंतर राजा हिमालयांनी भगवान विष्णूकडे जाऊन त्यांची माफी मागितली आणि त्यांना सांगितले की मला माझ्या मुलीचा आवडीबद्दल माहीत नव्हते, त्यामुळे मला आपण क्षमा करावी. आणि ते पार्वतीच्या सांगण्यावरून तिचा विवाह महादेवांसोबत करण्यासाठी राजी झाले. त्यानंतर काही दिवसातच त्यांनी पार्वतीचा विवाह महादेवांसोबत थाटामाटात लावून दिला. महादेवानी पार्वतीचा विवाह एक भव्य समारंभ होता. या विवाहात देवता, ऋषीमुनी आणि सृष्टीतील सर्व जीव उपस्थित होते. महादेव आणि पार्वती यांचा विवाह सृष्टीवर शांतता आणि समृद्धी आणणारा एक महत्त्वपूर्ण भाग होता. या विवाहात प्रमुख पाहुणे म्हणून नारदजींनाही आमंत्रित केले होते. तर वराच्या बाजूने म्हणजेच महादेवाच्या बाजूने सर्व देवतांना आमंत्रित केले गेले होते. त्यासोबतच संपूर्ण राज्यातील प्रजाजनही आपली लाडकी राजकुमारी पार्वतीच्या विवाहाला हजर होते. पार्वतीने केलेल्या उपवासामुळे तिला महादेवाचे अर्धासन प्राप्त झाले आणि पार्वती महादेवांची अर्धांगिनी बनली. खरं तर भगवान शंकरांनी देवतांच्या विनंतीवरून लोकांच्या कल्याणासाठी राजा दक्षची कन्या सती हिच्यासोबत विवाह केला होता. काही वर्षानंतर सतीचे वडील दक्ष यांनी आयोजित केलेल्या यज्ञात आपले पती भगवान शंकराचा अपमान करण्यात आला. आपल्या पतीचा अपमान सहन न झाल्याने तिने त्याच अग्निकुंडात उडी मारून आत्मदहन केले. मग त्यानंतर अनेक वर्ष उलटली आणि हिमालय राजाच्या घरी माता गौरीचा पार्वतीच्या रूपात पुनर्जन्म झाला.
तब्बल 12 वर्ष तपश्चर्या केल्यानंतर पार्वतीने भोलेनाथाला प्रसन्न करून त्यांच्याशी पुन्हा विवाह केला. गौरी म्हणजे देवी पार्वतीचेच एक रूप आहे. हिंदू धर्मात देवी पार्वतीला अनेक नावांनी ओळखले जाते, जसे की उमा, सती, गौरी, अन्नपूर्णा, शैलपुत्री. त्यापैकी एक नाव गौरी आहे. गौरी हा शब्द गौर म्हणजे शुभ्र किंवा गोरा असा अर्थ दर्शवतो. गौरी हे देवी पार्वतीचे शुभ्र, सुंदर आणि सौम्य रूप आहे. पार्वतीचे सखी हरण केल्यामुळे सखीचा अर्थ म्हणजे मैत्रीण. पार्वतीच्या मैत्रिणींनी तिच्या सांगण्यावरून तिचे अपहरण केले होते, त्यामुळे या व्रताचे नाव हरतालिका असे पडले. ज्याने आजपर्यंत कधी देवांची एकही पायरी चढली नव्हती, तो देवराजा नावाचा ब्राह्मण ही कथा अगदी मन लावून ऐकत होता. आजवर त्याने केलेल्या पापावर त्याला पश्चाताप होत होता. त्याला आता त्याच्या पत्नीची आणि मुलांची आठवण येऊ लागली आणि तो विचार करू लागला की माझा मृत्यू अटळ आहे, कुठल्याही क्षणी मला मृत्यू येऊ शकतो. मग माझ्या पश्चात पत्नीच्या आणि मुलांचे काय होईल? हा विचार करत करत तो मंदिराच्या बाहेर पडला. त्याने मंदिरात ना भगवान महादेवाला नमस्कार केला, ना त्या कथा वाचणाऱ्या ब्राह्मणांचा आशीर्वाद घेतला. पण त्याने ते ब्राह्मण वाचत असलेली हरतालिकेची कथा पूर्ण मन लावून ऐकली होती. तिथून तो समोरच असलेल्या बेलाच्या झाडाखाली जाऊन बसला. काही वेळाने तिथे ते ब्राह्मण आले आणि त्यांनी देवराजाला महाप्रसाद दिला. देवराजाही रात्रीपासून उपाशीच होता, त्यामुळे त्याने तो प्रसाद आवडीने खाल्ला. तर यापूर्वी त्याने कुठलाच देवाचा प्रसाद खाल्ला नव्हता आणि प्रसाद खाऊन तो काही वेळ तिथेच आराम करू लागला, या विचाराने की दुसऱ्या नगरात जाऊन तिकडे आपण स्थायिक होऊ आणि तिकडेच आपली पत्नी आणि मुलांनाही बोलून घेऊ. पण कदाचित आता आराम त्याच्या नशिबात नव्हता. राजाचे सैनिक त्याला शोधत शोधत त्या मंदिरापर्यंत पोहोचले आणि त्यांनी चहूबाजूंनी त्याला घेरले. त्यानंतर सैनिक त्याला बंदिस्त करून राजमहालात घेऊन गेले. जेव्हा देवराजाला राजासमोर हजर करण्यात आले, देवराजाकडे गंभीरतेने पाहिले आणि त्याला विचारले, तुम्ही हा हार का चोरला? जर तुम्हाला पैशाची इतकीच आवश्यकता होती तर आपल्या राजदरबारात तुम्ही मला मागू शकला असतात. आपणास माहीत आहे की जेव्हाही राजदरबार भरतो तेव्हा प्रत्येक गरीब व्यक्तीला मी मदत करत असतो. मग तुम्ही असे धाडस का केले? याचे कारण मला कळू शकेल का? यावर देवराजाने सांगितले की महाराज, एका वैश्यासाठी मी हा हार चोरी केला. वैश्या हा शब्द ऐकताच राजा प्रचंड क्रोधित होतो आणि देवराजाला म्हणतो की जर तू तुझी गरिबी दूर करण्यासाठी हा हार चोरी केला असता तर कदाचित मी तुला माफही केले असते, पण एका वैश्याच्या नादी लागून आणि तिच्या सांगण्यावरून तू हा हार चोरी केलास, त्यामुळे तू माफीच्या लायक नाही. जर मी तुला माफ केले तर प्रत्येकाला असे वाटेल की काहीही किंवा कितीही मोठा गुन्हा केला तरी राजा माफ करतो. मग राजाच्या दिवसाढवळ्या चोऱ्या होतील, मायलेकीची आबरू लुटली जाईल.
देवराज राजाचे पाय पकडून माफी मागू लागतो आणि रडू लागतो. राजा त्याला म्हणतो की तू विवाहित असूनही एका वैश्याच्या नादी लागला. या राज्याच्या तरुण पिढीने तुझ्याकडून काय शिकायचे? तू तर ब्राह्मण आहेस, पण आजवर कधीच तू चांगले कर्म केले नाहीस. सतत लोकांना फसवून त्यांच्याकडचे पैसे लुबाडत आला आहेस. त्यावेळी तिथे देवराजाची पत्नी आणि मुलंही उपस्थित होते. मग देवराजाने राजाला विनंती केली की मला माझ्या पत्नी मुलांना भेटायचे आहे. राजा इतका पण क्रूर नव्हता. त्याने तातडीने आपल्या सैनिकांना आदेश दिले की देवराजाला त्याची पत्नी आणि मुलांना भेटून त्याची अंतिम इच्छा पूर्ण करू द्या. देवराज ज्या पत्नीला आणि मुलांना सोडून आपली दिशा भटकला होता, त्या पत्नीच्या आणि मुलांच्या त्याच्याही डोळ्यातून अश्रू येऊ लागले, कारण त्याला त्याची चूक कळली होती. पण आता फार उशीर झाला होता. दुसऱ्या दिवशी पूर्वसंध्येला देवराज ब्राह्मणाला मृत्यूदंड देण्यात आला. त्यावेळी यमराजांना धर्मराज नावाने ओळखले जाते. त्यांचे काही यमदूत देवराजाला न्यायला आले आणि ते देवराजाला त्यांच्यासोबत घेऊन जाऊ लागले. पण त्यापूर्वीच भगवान महादेवाचे माणसे नंदी घेऊन आले आणि त्यांनी यमदूतांना अडवले आणि ते देवराजाला नंदीवर बसवून कैलास पर्वत शिवदरबारी घेऊन गेले. आता देवराजाला प्रश्न पडला की माझा तर मृत्यू झाला आहे आणि मी मृत्यूपूर्वी अनेक पाप केले आहेत, त्यामुळे मला नरक भोगावे लागणार होते. मग मला कैलास पर्वतावर आणि ते सुद्धा नंदीवर बसवून कशामुळे आणण्यात आले आहे? असे मी कोणते पुण्य केले आहे? त्यांनी हाच प्रश्न श्री भोलेनाथ महादेवांना विचारला. तेव्हा ते देवाधिदेव महादेवांनी सांगितले की तू माझ्या मंदिरात बसून जी शिव महापुराण कथा ऐकली, ज्या कथेचा तू महाप्रसाद ग्रहण केला, त्यासाठी तुला कैलास धाम प्राप्त झाले. त्या दिवसापासून देवराज नावाचा ब्राह्मण कैलास पर्वतावर महादेवाची तपश्चर्या आणि त्याची सेवा करत आहे. असे म्हणतात की या दिवशी ज्या मुली हे व्रत पूर्ण भक्तिभावाने आणि विधिपूर्वक पाळतात त्या मुलींना त्यांच्या मनासारखा जोडीदार प्राप्त होतो. जर विधवा महिला हे व्रत करत असतील तर पुढच्या जन्मात त्यांना उत्तम आणि दीर्घायुषी जगणारा पती प्राप्त होतो. तसेच विवाहित महिलांसाठी त्यांच्या वैवाहिक जीवनात आनंद आणि सुख समृद्धी कायम राहावी या उद्देशानेही हे व्रत केले जाते. हा सण महाराष्ट्रासह इतर राज्यातही साजरा केला जातो. काही स्त्रिया या दिवशी संपूर्ण रात्री जागरण करतात. पती आणि पत्नीने मिळून महादेवाची मनोभावे पूजा केली पाहिजे. जर पती पूजा करू शकत नसेल तर पत्नीने पूजा केली तरी संपूर्ण घराला पुण्यफळ प्राप्त होते. जर चुकून कोणाकडून काही पाप झाले असेल तर हे व्रत केल्याने त्या महिलेचे आणि त्या महिलेच्या घरातील लोकांचे पाप नष्ट होतात. जी स्त्री हरतालिकेच्या दिवशी अन्नआहार करते त्या स्त्रीला अनेक प्रकारच्या दुःखांना सामोरे जावे लागते. उपवासाच्या दुसऱ्या दिवशी चांदीच्या पात्रातून किंवा तांब्याच्या पात्रातून.
ब्राह्मणांना अन्नदान केले जाते. जर एखाद्या महिलेकडून चुकून हा उपवास मोडला गेला असेल किंवा तिने हा उपवास पकडलाच नसेल तर त्या महिलेने ही कथा ऐकल्याने तिला हरतालिका व्रताचे पुण्यफल प्राप्त होते. हरतालिका या शब्दाचा अर्थ हर म्हणजे स्वीकृती आणि तालिका म्हणजे उत्सव. म्हणून हरतालिका तृतीया हा दिवस पार्वतीच्या तपस्येचा आणि प्रेमाचे व्रत म्हणून मानला जातो. या दिवशी पार्वतीच्या समर्पणाची व महादेव आणि पार्वती यांच्या विवाहाची कथा ऐकली जाते. या दिवशी महिला उपाशी राहून व्रत करून पार्वती आणि शिवाच्या एकत्रित प्रेमाचा आशीर्वाद प्राप्त करण्याची प्रार्थना करतात. तर मित्रांनो, तुम्हीही करतात का शिवजींची भक्ती? कमेंट करून नक्की सांगा व कमेंटमध्ये जय भोलेनाथ लिहायला विसरू नका. भोलेनाथ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत व व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप आभार. धन्यवाद.